नमस्कार, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हा व्हिडिओ मुख्यतः शिक्षक म्हणून लागलेल्या शिक्षक ट्रेनीसाठी आहे. जेवढ्या सगळ्या शाळेमध्ये शिक्षक ट्रेनी म्हणून जेवढे काही शिक्षक लागलेले आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की मे मध्ये सगळ्या शाळांना सुट्टी आहे, शाळेला सध्या सुट्टी आहे. मग या शिक्षकांना समर कॅम्प राबवायचं सांगितलेलं आहे. शासनाने त्याचा जी आर काढलेला आहे की प्रत्येक गावामधून आपण एक शिक्षक ट्रेनिंग घेतलेला आहे आणि त्या शिक्षक ट्रेन्यांना समर कॅम्प राबवायचं असं शासनाने आदेश दिलेला आहे. तर सगळे काही प्रशिक्षणार्थी त्यांना समर कॅम्प कशा पद्धतीने राबवायचा, समर कॅम्प काय आहे, तो कोणत्या मुलांसोबत राबवायचा, या सगळ्यांची ऑनलाईन ऑफलाईन जिल्हा निहाय तालुका निहाय ट्रेनिंग सुद्धा होत आहेत. या सगळ्या गोष्टी प्रशिक्षणार्थी सहा महिने ते अजून पाच महिने वाढून भेटलेले आहेत, ते सगळे करत आहेत. हे सगळे प्रशिक्षणार्थी जेवढे शाळेमध्ये जुडलेले आहेत त्यांना समर कॅम्प गावामध्ये राबवायचं शासनाने निर्देश काढलेले आहेत. त्यांना प्रत्येक शाळेमध्ये शासनाने सांगितलेले आहे की समर कॅम्प तुम्ही राबवा. समर कॅम्प हा तुमच्यानुसार तुम्ही व्यवस्थित तुमच्या गावामध्ये तुमच्या जवळ जे मुलं आहेत त्यांच्यासोबत तुम्हाला समर कॅम्प राबवायचा आहे. त्याचा डाटा, त्याची पूर्ण माहिती तुमच्या जवळ ठेवायची आहे आणि हे सगळं राबवल्यावर तुम्हाला यानुसार तुमचं मानधन सुद्धा जमा होणार आहे. म्हणजे तुम्हाला मध्ये शाळेला सुट्ट्या असल्या तरी तुमचं मानधन रखडलं जाणार नाही असं सांगितलेलं आहे त्यांनी शासनाने. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या अंतर्गत जेवढे काही शिक्षक ट्रेनी म्हणून या योजनेमध्ये लागलेले आहेत, प्रत्येक शाळेमध्ये जेवढ्या काही जिल्हा परिषद शाळा असेल, काही अं प्रायव्हेट शाळा असेल, काही अं आश्रम शाळा असेल, कोणत्याही शाळेमध्ये जर तुम्ही लागलेले असाल आणि आता मुलांचे शाळा तर बंद आहेत, पण तुम्हाला मुलांसोबत काम करण्यासाठी समर कॅम्प शासनाने राबवलेला आहे, ज्याच्यामध्ये पायाभूत साक्षरता, संख्याज्ञान मुलांना येण्यासाठी हा कॅम्प मुलांसोबत राबवायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला मॅन्युअल साहित्य सुद्धा कशा पद्धतीने हा कॅम्प राबवायचा त्याचं साहित्य सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड तुम्हाला देण्यात येणार होतं आणि देण्यात आलेलं सुद्धा असेल. आणि आता त्या साहित्यानुसार तुम्हाला वेगवेगळ्या सोप्या पद्धतीनं काही ऍक्टिव्हिटी मुलांसोबत घ्यायच्या होत्या, त्याच्यामध्ये खेळाच्या माध्यमातून या सगळ्या ऍक्टिव्हिटी होत्या, ज्याच्यामध्ये संख्याज्ञान आणि पायाभूत साक्षरता या गोष्टीचं लक्ष केंद्रित करून या मुलांना पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान तरी आलं पाहिजे या समर कॅम्पमध्ये, यासाठी लक्ष केंद्रित करून शासनाने त्याचा जी आर काढलेला होता आणि त्याची अंमलबजावणी सुरू केलेली होती. तर सगळ्या जेवढे पण काही समर कॅम्प आहे तो समर कॅम्प मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या योजनेच्या अंतर्गत जेवढे काही शिक्षक ट्रेनिंग म्हणून लागले होते त्यांचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश करून घेतलेला आहे. काही गावामधील स्वयंसेवक आहे त्याचा सुद्धा याच्यामध्ये समावेश केलेला आहे आणि यांच्या अंतर्गत गावातील मुलं सुशिक्षित व्हावे, त्यांची जे पायाभूत साक्षरता आहे ते भक्कम व्हावं, त्यांना सर्वांगीण विकास त्यांचा व्हावा या हेतून शासनाने ही योजना यांच्यात या योजनेमध्ये प्रशिक्षणार्थ्यांचे सुद्धा समावेश करून ही योजना प्रशिक्षणार्थ्यांना सुद्धा राबवायचे सांगितलेले आहे. नक्कीच तुम्ही तुमच्या गावामध्ये चांगल्या पद्धतीने जर समर कॅम्प राबवत असाल, त्याचा डेटा ठेवत असाल तर नक्कीच तुम्हाला सुद्धा तुमचं मानधन लवकरात लवकर शासन जमा करेल. शासनाकडे आता सध्या मानधन जमा करण्यासाठी निधी नाहीये, जसाही शासनाकडे निधी येईल तसं शासन तुमचं जे मानधन आहे ते राहिलेलं मानधन जमा करेल. जर तुम्हाला अशाच पद्धतीने नवीन नवीन योजनेसंदर्भात माहिती लागत असेल आणि नवनवीन योजना कोणकोणत्या आहे शासनाच्या, कोणकोणत्या माहिती लागत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.